आणि आपण जेव्हा एक दिलाने उभे राहतो तेव्हा कोणतीही ताकद तुम्हाला मला हरू शकत नाही. फक्त तुम्ही मी एक दिलाने उभं राहिलं पाहिजे. कोण मायेचा लाल आपल्याला हरू शकत नाही. आपण सगळे एक संघ असलो तर. आपल्यात जर कुठंतरी काहीतरी गडबड झाली तर मग मात्र अडचण येते. बारामतीकरांना माहिती आहे, आता निवडणुकीच्या निमित्तानं पण खूप बोलणारे त्या ठिकाणी येतील, बोलणारे खूप असतात, पण काम करणारा फक्त आणि फक्त Ajit Pawar. ही गोष्ट ही गोष्ट मी त्याबद्दल माझा मोठेपणा सांगत नाही. तुम्ही म्हणाल याला ही करतोय सारखाच Ajit Pawar Ajit Pawar, मी काम करतोय, माझं काम बोलतोय. मला काही लोकांनी चुकीच्या गोष्टी करायला लागल्या की मी विचार करतो, अरे एवढं काम मी दुसऱ्या कुठल्या तालुक्यात केलं असतं तर लोकांनी डोक्यावर घेतलं असतं, बिनविरोध मी दिलेले उमेदवार केले असते. आपल्याकडे काय होतात, निवडणुका येईपर्यंत आम्ही राब राब राबायचं आणि निवडणुकीत कसे छत्र्या उगवतात पावसाळ्यात, तसं काही जण उगवतात आणि लोकशाही पद्धतीने त्यांचं बरोबर आहे, ते चुकीचं नाही, पण तेवढी निवडणूक झाल्यानंतर कधी ती दिसतात बघायला, कधी तुमच्या सुखदुःखात आली, काही विचारपूस केली, कधी काही चांगले विचार बोलले, कधी तोंडात चांगले शब्द काढले. या सगळ्या गोष्टीचा माझ्या व्यापारी बंधूंनी, ही Baramati कष्टकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, गोरगरिबांची, माझ्या नोकरदारांची, माझ्या शेतकऱ्यांची, छोट्या व्यावसायिक धारकांची, सगळ्या घटकांची ही Baramati आहे. आणि त्याकरता तीच गोष्ट माझ्या माळेगावच्या बाबतीमध्ये देखील आहे. आणि म्हणून.